नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तर तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळी. पुरणपोळी फक्त एका सिट्टीत पुरण शिजून दाखवणार आहे. फक्त एक शिट्टी पुरण शिजून दाखवणार आहे आणि न लाटता पुरणपोळी बनवणार आहे. तर कशी बनवणार आहे न लाटता पुरणपोळी आणि फक्त एकच शिट्टी घेणार तर पुरण अगदी मस्त शिजलं. तुम्हाला कटाची आमटी पण दाखवणार आहे, पुरणपोळी बी दाखवणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. इथे बघा, चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ. तर ही मी साफ करून घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ आणि तिला आता मी बाजूला ठेवते. अर्धा किलो डाळीचं करणार आहे तुम्ही. मी अर्धा किलो डाळ ही 2 घंटे भिजत घातली होती. पहा आता ही 2 घंटे भिजत घालून ही डाळ आता बऱ्यापैकी भिजली. धुवून घेतली होती डाळ पहिली स्वच्छ आणि भिजत घातलेली. मस्त अशी डाळ भिजलेली आहे. 2च घंटे ठेवायची भिजत, जास्त नाही ठेवायची, फक्त 2 घंटे भिजत ठेवायची. आता पहा तुम्ही पुढे काय काय एक एक स्टीप आहे लक्षात ठेवा. तुमची पुरणपोळी कधीच खराब होणार नाही. तुम्हाला नवशिकवालेसुद्धा आरामशीर पुरणपोळी बनवतील. तर असंच पाणी, हे पाणी ओतून नाही द्यायचं, हेच पाणी कुकरमध्ये लावायचे. फक्त एकच शिट्टी घ्यायची, जास्त घ्यायची नाही. एका शिट्टीत आता आपल्या पुरणपोळ्या झाल्यात अगदी सोप्या पद्धतीत, पटकनी होणाऱ्या, कसलंही झंझट नाही, कसलंही काय नाही, तुमच्या पुरणपोळ्या पटकनी होणार. आपण खूप गोंधळ घालत राहतो, कोणाला येत नाही पुरणपोळ्या तर खूप टेन्शनमध्ये येतं. ते बघा, एवढं पुरण घातलेलं आहे मी पाणी. तर आपल्याला कटाची आमटी पण करायची म्हणून जास्त घातलेलं आहे. तुम्हाला कटाची नसली आमटी करायची तर तुम्ही थोडंसं पाणी होतं ना ते मी भिजवलेलं तेवढंच घातलं तरी चाललं असतं. 2 चमचे तेल घातलं का की उतू जातं जास्त हे, म्हणून जाईन उतू हे पण कमी उतू जाईन. थोडीशी हळद टाकायची, रंग छान येतो म्हणून हळद टाकायची. आता हिला एक शिट्टी होतपर्यंत आपल्याला दम काढायचा आहे. फक्त एक शिट्टी, जास्त काही करायची नाही. मी लावलेला आहे कुकर, फक्त एक शिट्टी घेणार आहे आणि बंद करणार आहे. पहा तुम्ही, ही शिट्टी झाल्यावर पण दाखवते. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळायचं पण झंझटचं काम. मी ना मैदा वापरणार, फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहे. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं मात्र गव्हाचं पीठ. त्याच्यात कोंडा असतो, तो कोंडा काढून टाकायचा आणि मैद्याची चाळणीने चाळायचं. हे बघा, म्हणजे बारीक एकदम पीठ निघतं. हे बघा, कोंडा आहे आलाय ना, तो कोंडा काढून टाकायचा. आता मैद्याच्या चाळणीने चाळलेलं आहे ना, पहा आता कशा पद्धतीने पीठ भिजवणार आहे ते पण लक्षात. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं म्हणजे आपल्याला लागण पिठाला तेवढं मीठ टाकायचं आपल्याला. आणि पाणी घ्यायचं आहे आणि पीठ अगदी अलगद मळून घ्यायचे. असं तुम्हाला जास्त असं मळत बसायचं नाही आहे पिठाला, अलगद. याच्यात थोडंसं मला हळद टाकायची की रंग आपल्या पोळ्यांना छानच आला पाहिजे. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही वाटलं तर नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही. असं कोणाला नाही आवडत हळद, कोणाला आवडते हळद. तर मी टाकलेली आहे, तुम्हाला दाखवली. आम्ही कधी कधी टाकतो, कधी नाही टाकत, तसं काही नसतं.
पुरणाच्या पोळ्या अशा खाल्ल्या तरी खूप छान. तर हे बघा, मी पीठ भिजवते. काही मेहनत करायची नाही पिठाला, अलगद पीठ भिजवायचे आपल्याला, न झंझट करता पीठ भिजवायचे. तर तुम्ही नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर कळेल तुम्हाला कशा पद्धतीने पुरणपोळ्या बनवता आपण. खरंच मैत्रिणींनो, बायकांना खूप टेन्शन असतं. पुरणपोळी म्हणलं का भरपूर टेन्शन, बाबा कोण हे वाटणं घोटणं झंझट. एका मिनटात पुरण वाटून दाखवणार आहे अर्धा किलो. एका मिनटात पुरण वाटून पण होणार आणि पीठ भिजवणार पण, आणि एकच शिट्टी घेऊन पुरणपोळी करणार, न लाटता पुरणपोळी बनवणार. तर पहा तुम्ही कशा पद्धतीने. तर हे आता असाच गोळा करायचा, थोडासा मळायचा नाही काय नाही, असंच थोडंसं गुंडाळून ठेवायचं आणि लगेच आपल्याला तसाच ठेवून द्यायचा. जास्त असं मेहनत करत बसायचं नाही मैत्रिणींनो. हे बघा, असाच गोळा करून घेतला. हे आपोआप भिजणार आहे, ह्याला कसलीच झंझट नाही, आपोआप भिजणार आहे. जरासं फिरवते, तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मळलेलं आहे. हे बघा, अशा मळलेलं आहे. हे ठेवायचं इथे, जरा मात्र तेलाचा हात लावायचा वरून, आणि पीठ भिजवून ठेवायचं कसं ते पण सांगते. त्याला पण एक टेक्निक आहे, म्हणून तर पीठ भिजतं. घट्ट झाकण लावायचं. हे बघा, घट्ट झाकण लावलेलं आहे पॅक एकदम, आणि बाजूला ठेवून द्यायचं तुमचं. हे बघा, शिट्टी पण झालेली आहे, झालेली आहे ना, मी लगेच बंद करणार. शिट्टी पण इकडे झालेली आहे. कुकरला शिट्टी, पीठ मळतपर्यंत शिट्टी झाली कुकरला. आता कुकर बाजूला उतरून जरासं उतू गेलेलं आहे पहा, जातच उतू पण जास्त जात नाही तेल टाकल्यामुळं. आता कांदा, आता कटाची आमटी करते, तू कुकर जरा थंड होतपर्यंत कटाच्या आमटीचा आपण कांदा भाजून घेऊया एकदम पटापट. आणि ह्या पुरणपोळ्या बनवायला वेळ लागणार नाही. तर व्हिडिओ मला इकडून तिकडे तिकडून इकडे करायचं म्हणून जरा मोठा व्हिडिओ होतो आहे की असं जर बनवायचं म्हटलं ना फटाफट होतं आहे सर्व. तर त्या घ्या, आपण जर जे बनवायचंच म्हटलं ना पुरणपोळीचा स्वयंपाक, 2-3 गॅस असतात आपल्याकडे शेगडीला, त्याच्या एकावर भात ठेवला, एकावर आमटी टाकली, एकावर पोळ्या लाटल्या, तर पटकन एकदम 20-25 मिनटात तुमच्या पुरणपोळ्या होतात. आता तुम्हाला मी म्हणजे व्हिडिओ मला दाखवायचं आहे म्हणून हे करा ते करा ते करा असं होतं ना, ह्यानी चमच्यानीच दाखवा ह्यानीच दाखवा, भरपूर असतं व्हिडिओ म्हणजे भरपूर काम असतं मैत्रिणींनो. तुम्हाला वाटतं व्हिडिओ बनवणं म्हणजे खूप सोपं आहे, असं काही नाही मैत्रिणींनो, खूप मेहनतीचं काम असतं हे. खूप त्याला असं एडिट करायला लागतं, पुढे पुढे भरपूर मेहनत आहे त्याला. आपण म्हणतो तसं काय बायका व्हिडिओ बनवतात आणि टाकतात असं नाही मैत्रिणींनो, भरपूर काम असतं त्याला. तर हे बघा, आता कांदा मी छान भाजून घेते.
लसूण मी सोलला नाही, असाच टाकलेला आहे. कटाची आमटी करतो, ही कटाची आमटी अशी बनन ना वाटी भरून पिऊ शकता तुम्ही किंवा भातावर तर वरपून वरपून खाऊ शकता. अशी जबरदस्त ही वटाची आमटी कटाची आमटी बनते. कोणी सार म्हणतं त्याला, कोणी आमटी म्हणतं त्याला, कोणी कटाची आमटी म्हणतं. बऱ्याच नावं आहे, गावागावांमधून बदली होतात नावं. तर हे मी काढून दाखवते, काढून ठेवते बाजूला. हे बघा आता चांगलं करपलं आहे मस्त. आता खोबऱ्याचे मी तुकडे केलेत असे. तर आता खोबरं तर पुढे पण पाहतात जरा खोबऱ्याचं काय होतं ते. किसलं नाही, तुकडेच केलेले आहेत. असं भाजून घ्यायचं मस्त. जरा रंग आला पाहिजे त्याला, छान लालसर रंग झाला पाहिजे तोपर्यंत भाजायचे आपल्याला. छान असा रंग येतपर्यंत भाजून घ्यायचे. पहा आता रंग यायला लागलेला आहे. आता हे पुरेसे झालेले आहे, जास्त पण करपायचं नाही आपल्याला, तांबूस रंग येतपर्यंत ठेवायचे. आता मी काढून घेते. पहा आता मैत्रिणी माझ्याकडे आहेत म्हणून मी घालते. ही लाल ओल्या मिरच्या आहेत माझ्याकडं, तर त्या घालणार आहे मी आज. तुमच्याकडे असल्या तर घाला, नसल्या तर सुक्या घेतल्या तरी चालेल, आणि सुक्या नसल्या तर तुमच्याकडे मसाला असला तरी चालेल. काही नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला हवीच असं नाही, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करून चालायचं असतं. नाही तर हट्ट करायचा नाही, हेच पाहिजे तेच पाहिजे असं कधीच करायचं नाही कुठल्याही गोष्टीला. तर आलं टाकलेलं आहे आणि ह्या मिरच्या माझ्याकडे होत्या म्हणून टाकलेल्या आहे, लाल नसल्या तरी चालल्या असत्या. तर मी दुसऱ्या आता दुसऱ्या वाळलेल्या घेतल्या असायला मिरच्या, पण आता हे पाय एवढ्या घेतलेल्या आहेत मिरच्या मी. आता हे सर्व झालेलं आहे. आता मी हे सर्व पहिलं खोबरं टाकते, का की खोबरं कांदा आणि खोबरं एकत्र वाटायला खूप वेळ जातो, कांदा बारीक होतो आणि खोबरं राहतं तसंच, म्हणून खोबरं पहिलं सुक्कं वाटून घ्यायचं कोरडं. हे बघा कोरडं वाटलेलं आहे सुक्कं, एकदम बारीक होतं मस्त. हे बघा आता ह्याच्यातच टाकायचे आपल्याला कांदा, असं काढायचं जरा बाजूचं, म्हणजे आपल्याला सगळा मसाला टाकून द्यायचा ह्याच्यात. आता मी कोथिंबीर जरा पण घातली नाही ना, तर भरपूर मी कोथिंबीर फोडणीला घालणार आहे. याच्यात नाही टाकली मी वाटण्यात जरा, तर फोडणीला धणे पावडर पण आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर माझ्याकडं मी टाकणार आहे फोडणीसाठी, म्हणजे छान फोडणीला तर्री येते वरती.
पाणी ओतायचं चांगलं आणि हे चांगलं मस्त माहीम वाटून घ्यायचं. हे पहा, हा कटाचा मसाला झाला म्हणजे वाटणाचा एवढा. तर हे वाटून झालेलं आहे. तर खोलून दाखवते बघा कसं वाटलेलं आहे मी. हे पहा, मस्त वाटलेलं आहे ना. तर हे बाजूला ठेवते मी आणि पुढे आता तयारी करते तुम्हाला. आता आपला कुकर पण थंड झाला असेल ना, त्याची तयारी करते. हे पहा, कुकर थंड झालेला आहे, गरमच आहे अजून तसं. हे बघा, डाळ शिजून झालेली आहे मस्त. आता ह्या डाळीला काय करायचं, गरम आहे तरच पटकनी चाळणीत ओतून काढायची. तर पुरण वाटायची चाळण घेतली नाही त्यातच ओतायची डायरेक्ट. ही पुरण वाटायची चाळणीमध्ये ओतलेली आहे, पाणी सगळं निथळून जातं खाली आणि डाळ राहते वरती. थोडंसं थंड होऊन द्यायचं, का की आपल्याला वाटायचं म्हणलं थोडं हात पण भाजन ना, म्हणून थोडंसं थंड होतपर्यंत आपण डाळ एकदम काढून घेणार आहे थोडीशी. कशासाठी, तर ही कटाच्या आमटीमध्ये टाकायची आपल्याला डाळ, म्हणून ही बाजूला ठेवली काढून. आता घेतलेली आहे डाळ, पाणी निथळलं आहे, अशी ठेवायची कुकरवरती, हे बाजूला ठेवायचं. बघा आता किती पटापट ह्याला 1 मिनटात पुरण वाटून होणार, एवढंच पुरण, फक्त 1 मिनटं लागणार, जास्त लागणार नाही. एकाच मिनटात पुरण वाटून दाखवते मी. फटाफट फटाफट फिरवायचं का हे आपलं बटाटा मेस आहे ना, त्यांनी केलेलं आहे. तुमच्याकडे तांब्या असला त्यांनी केलं तरी चालते, तांब्याने असं हे करायचं आणि लगेच होते, लगेच होतं, 1 मिनटं पण लागत नाही, पटकनी होतं लगेच. आता मी दाखवते तुम्हाला लगेच. तर मी तुम्हाला अर्ध्या मिनटंच दाखवलेलं आहे, अर्ध्या मिनटात हे केलं का की मोठा व्हिडिओचा झाला आहे, लगेच होतं ते, टाईम लागत नाही. का की गूळ घातला नाही घालणार ना पहिला, आधीच पुरण वाटायचं, म्हणजे गुळाची वाढत पण नाही वाटण्याची प्रोसेस. आणि गूळ घातला का मग चटका द्या, मग ते वाटत नाही लवकर, असं नाही करायचं. गरम गरम घ्यायचं आणि वाटायचं, 1 मिनटात पुरण वाटून होतं फटकन. आता पुढे चटका द्यायचा आपल्याला त्या पुरणाला. इथून पुढे हे सर्व घ्यायचे आपल्याला, काढायचे ह्याचे, बघा चिटकलेलं आहे ते, आणि गूळ घ्यायचा. तर अर्धा किलो आहे ना आपलं डाळ, अर्धा किलो आहे ना, तर ह्याला काय करायचं, अर्धा किलोच गूळ घ्यायचा. अर्धा किलो गूळ घेतल्यामुळं काय होतं, तर मैत्रिणींना मी थोडासा कमी गूळ घेणार आहे, कारण की आमच्याकडे जरा कमी गोड खातात आणि आमच्याकडे गोड बी कमी खातात आणि गुळवणी बनवतो, माहिती असेल तुम्हाला गुळवणी, त्या गुळवण्यात पण गूळ टाकतात, त्याच्यामुळे आम्ही अर्धा किलोला थोडासा कमीच गूळ घालतो. नाही तर ह्या पुरणपोळीला अर्धा किलो गूळ माप मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. आता ह्याला चटका द्यायचा, चटका द्यायचा म्हणजे गरम करायचं जरा साठ, 2-3 मिनटं लागतील, जास्त नाही लागणार, 2-3 मिनटात आपलं होऊन जाईल हे.
म्हणजे पहा किती फटाफट झालं का नाही, किती वेळ लागणार आहे आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगते, आता झालं आहे आपलं सोपं काम पुरणपोळ्या करण्याचं. हे बघा, तर हे जवळजवळ होतच आलेलं आहे. तर ह्याला थोडंसं असं अजून थोडं होऊ दे, की जरा पातळच आहे थोडं, पण एकच मिनटं झालं आहे मला करून, अजून एक मिनटं तरी मी हे करणार आहे त्याला. 1-2 मिनटात चटका द्यायला लागणारच आहे त्याला. मीठ टाकलं थोडंसं चवीनुसार. आणि आपल्याला जायफळ असलं तुमच्याकडे तर जायफळ टाका, माझ्याकडे जायफळ आता नाही तर विलायची पावडर टाकली, भरपूर सारी विलायची पावडर टाकलेली आहे. हे पहा, अशा रीतीने मी मस्त सुगंध सुटलेला आहे. हे बघा, विलायची पावडर आपल्याला आता होत आलं सर्व, नंतर टाकायची, पहिली टाकायची नाही, नंतर सुगंध निघून जातो त्याचा. परत आता झाले पुरण होत आलेले आपलं, त्यावेळेस टाकायची विलायची पावडर आणि पुरणपोळ्या करायला घ्यायच्या, म्हणजे मस्त सुगंधित पुरणपोळ्या तयार होतात आपल्या. थोडा हलतंय अजून, अजून थोडा 15 मिनटं 15 सेकंद तरी ठेवणार आहे मी. थोडंसं 2-3 वेळा हलवणार आणि मग काढणार. हे बघा, आता झालेलंच आहे बऱ्यापैकी. आणि असं उचलायचं बघा, दाखवते तुम्हाला. उचललं का असं लबलब करीत पडलं पाहिजे खाली, दाखवते तुम्हाला. हे बघा, असं पडलं पाहिजे, अशी धार नाही लागली पाहिजे, असं तुकडे तुकडे पडले पाहिजे, मग समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. आता हे बघा, आता हे झालेलं आहे ते पुरण बाजूला ठेवलं, लगेच आमटीला फोडणी द्यायला सुरुवात करायची. आता आमटी मला भरपूर करायची, एवढं भरून करायची आमटी. तर मैत्रिणी ते पाणी काढलेलं आहे ते टाकायचे आमटीला हे, आणि ह्याच्यात टाकायची ती डाळ, काढलेली डाळ होती ना ती टाकायची ह्याच्यात, ढवळून घ्यायची मस्त. आता ही बाजूला करते मी आणि गॅस ठेवते. हे बघा, गॅस ठेवलेला आहे. तर चांगल्या 2 पळ्या भरून पीठ तेल टाकायचे आपल्याला, बाकी चमचमीत झाली पाहिजे. मी 2 पळ्या म्हणजे छोट्या माझ्या पळ्या आहेत, त्या 2 पळ्या ठेवल्या त्या वाटीत त्या टाकलेल्या आहेत. आता इथे फोडणीसाठी काय काय लागते पहा. तुमच्याकडे खोबरं जर ओलं असलं ना तर असं टेचून घ्यायचं, दगडाने टेचा किंवा खलबत्त्यात जरासं टेचून घ्यायचं, ते वापरलं फोडणीला तरी चालेल. आता मी भरपूर खोबरं घातलेलं आहे म्हणून मी नाही घातलं, नाही तर मग आता खोबरं जर टेचून घातलं असतं तरी सुकं घातलं तरी चाललं असतं. आता मी फक्त लसूण घालणार आहे, नाही तर खोबरं पण मध्ये असं दाताखाली आलं किंवा लसूण मध्ये आला ना आपलं जेवताना फार छान लागतं ते. तर मोहरी टाकली, मोहरी आता तडतड तडतड वाजती.
जिरं टाकायचं, जिरं पण फुलायला लागले फटकनी. तेजपत्ता टाकला, तेजपत्त्याने फार सुगंध छान येतो आमटीला. कढीपत्ता टाकला, कढीपत्ता जरूर टाकाच, खूप मोलाची आहेत या दोन गोष्टी आमटीमध्ये सुगंध येण्यासाठी. तर हे तडतड वाजलेलं पण आहे. आणि इथे बघा लसूण टाकते मी टेचून, लसूण टाकला टेचून, भरपूर सारी कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची मस्त, आणि मस्त हलवून घ्यायचं. पहा छान असा सुगंध सुटलेला आहे या फोडणीचा. अजून आपल्याला मसाले घालायचे आहेत. छान असा मसाले बघा आता घालते मी मसाले. माझ्याकडं मसाले दाखवते तुम्हाला आता पहिली. इथे बघा मालवणी मसाला आहे, धने पावडर आहे, गरम मसाला 18 ते 20 गरम मसाले आहेत त्याच्यामध्ये, हळद पावडर, हिंग पावडर. हे गरम मसाला खूप भारीतला आहे, खूप छान आहे. हे टाकायचे सर्व. आपण मिरच्या टाकल्या होत्या पहिल्या वाटून, म्हणून आता मिरची कमी टाकलेली आहे मी. आता लगेच टाकायची याच्यावर, का की जळण लगेच. हे बघा, आहा हा, मस्त सुगंध सुटलेला आहे, मस्त तडका बसलेला आहे त्याला. आता आपलं सर्व हे वाटण वाटलेलं, परत ते पाणी आपलं काढलेलं ह्याचं ते सगळं काही ओतून द्यायचं. आपल्याला किती आमटी हवी तेवढी करायची आमटी. हे काढून घेते सर्व. सर्व काढून घेतलं, त्यात पाणी ओतते थोडंसं, ते धुवून पण निघतं स्वच्छ. अजून थोडं ओतायला हवी आपल्याला खरं. म्हणजे प्रत्येक गोष्ट कशी फटाफट होती, फटाफट केलेली आहे ह्याच्या ह्या व्हिडिओमध्ये, जरा पण वेळ खाल्ला नाही. हे बघा मस्त आमटी होणार आहे पहा आता ही तुमची. आणि ही आमटी काय होतं माहिती आहे, ही कटाची आमटी आत्ता आपण जेवतो आणि ही आमटी तशीच ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, दुसऱ्या दिवशी खा. एवढी अप्रतिम लागते ना, भारीच लागते एकदम. म्हणजे आज तर चांगलीच लागतेच, उद्या आणखीन चांगली होती ती. मीठ टाकायचं चवीनुसार, तुमच्या आवडीवर आहे मीठ आणि तिखट मैत्रिणींना. तिखटाचा प्रकार आणि मिठाचा प्रकार तुमच्या आवडीवर आहे. गरम मसाल्याचा सुगंध सुटलेला आहे. हे सगळे मसाले घरचेच आहेत मैत्रिणींना माझे. तुम्हाला घ्यायचे असले तर ऑर्डर नक्कीच घ्या. माझ्याकडं मसाले आहेत विकायला, पुऱ्या महाराष्ट्राभर मसाले माझे जात असतात. तुम्हाला घ्यायचे असले तर जरूर घ्या. स्क्रीनवर नंबर देणार आहे मी. हे मसाले खूप चुलीवर भाजलेले आणि गावाकडे बनवलेले मसाले आहेत, खूप खमंगपणा आहे मसाल्यांमध्ये, तर नक्कीच घ्या.
ते बघा आमटी तर झालेली आहे, मस्त तरीवर आलेली आहे. आता ही थोडा वेळ अशीच ठेवते झाकून, आणखीन तरी येईन त्याला. तर मी झाकून ठेवते. झालेली आमटी. आता पोळ्या लाटायला घ्यायच्या आपल्याला. आता पोळ्या लाटायच्या तुम्हाला ना, तर कशा पद्धती पळपट घेणार नाही का की लाटायचंच नाही मला, लाटणंच घ्यायचं नाही तर कशाला पळपट हवी. बिना लाटता पोळ्या करायच्यात आपल्याला, मग कशाला पळपट हवी. मी आपलं मळायला ते घेतलेलं आहे चॉपर. जरासं पीठ आहे बघा, पीठ बी छान मळलेलं आहे का नाही बघा. आपोआप पीठ आपोआप भिजलं जातं पीठ आणि मस्त मळलं जातं. हळदीने थोडा रंग मस्त आलेला आहे त्याला. तर बाजूला ठेवते. आता मी ते तांदळाचं पीठ घेतले, गव्हाचं नाही वापरलं, तांदळाचं घेतलं आहे. का की तांदळाच्या ह्यानी काय होतं, हाताला लागत नाही चांगलं पटकनी. त्याला पीठ तर लागणार नाही आपल्याला, तेल लावायचे, पण आपला हात आत्ता चिटकतो ना म्हणून थोडंसं पीठ घेतलं आहे बघा. पुरण किती घेतलेलं आहे पहा, पहा पुरण आणि ते पीठ कितीचं आहे बघा. आता मी ह्याच्यात भरणार आहे पुरण. असं वजनदार पोळी आणि खूप सारं पुरण भरलेलं पहा. आता अजून ह्याच्यातलं बी बाहेर पीठ निघणार आहे गुंडा केला तर. हे बघा झालेला आहे आपला गुंडा. आता काय करायचे पहा तुम्ही, हा पेपर घ्यायचा आहे खाली, ह्याला तेल लावायचं जरा या पेपराला. हा बटर पेपर आहे, तुमच्याकडे बटर पेपर नसल्यावर खाली प्लॅस्टिक हातरलं तरी चालेल. हे बघा आता वरून परत प्लॅस्टिकचा पेपर ठेवायचा आणि ह्याला असं थापायचं, असं थापत जायचं थापत जायचं, पटापट पटापट पटापट. पुरणपोळी आपली तिकडे टाकली का इकडे लगेच होती दुसरी तव्यावर. हे बघा दोन्ही हाताने असं सरकवायचं झालं, इकडून तिकडे तिकडून इकडं, नुसतं सरकवत राहायचं, काहीच करायचं नाही. लाटण्यापासून पटकनी होते पुरणपोळी आणि वजनदार पुरणपोळी सगळीकडे पुरण पसरतं, कुठेच राहत नाही पुरण पसरायचं. आपल्या हाताला लागतं, कुठे जाडे कुठे पातळे लगेच समजतं पण. अशा रीतीने पुरणपोळी करून पहा मैत्रिणी एकदा, खरं ही पुरणपोळी तोंडात टाकली का गायब होती, अशी पुरणपोळी बनती. एकदा बनवून पहा. तुम्हाला सांगितलं ना, आता झाले आपलं सोपं काम पुरणपोळी करायचं. हे बघा तुम्हाला केवढी पाहिजे तेवढी मोठी करू शकता तुम्ही पोळी, किती पातळ करायची किती पातळ करायची. हे काढून घ्यायचं. तवा ठेवलेला आहे तापायला, तर मी तव्यावरती टाकून देते लगेच. हे बघा असं द्यायचं टाकून, असं धरायचं आणि काढायचं पेपरवरून, का झाली आपली पुरणपोळी तयार. फुगडी पण आहे छान.
एक बाजूने थोडीशी हे झाली, चालते तरी पण तशीच चांगली खरपूस भाजायची आपल्याला. तुम्हाला साजूक तूप लावायचं तर साजूक तूप लावा, नसलं लावायचं तर अशीच करा. हे बघा केवढी टम फुगती पहा, पातळ कडेपर्यंत सारण गेलेलं आहे मस्त एकदम. आता 2-4 पोळ्या दाखवते तुम्हाला अजून कुठपर्यंत सारण जाते, कुठपर्यंत होते बघा. वजनदार पुरणपोळी झाली आहे बघा, किती वजन पोळीला, त्याची भरपूर सारण टाकलेलं आहे आपण त्याच्यात. ही दुसरी टाकली, दुसरी पण तशीच तशीच टम फुगणार, तशीच होणार. साजूक तूप टाकायचं त्याच्यावर, आणखीन तोंडात आणखीन खमंगपणा येतो त्या तुपानी. हे टम फुगतात पुरणपोळ्या, पहा जरा, पहा मैत्रिणींनो किती टम फुगतात. ना पीठ वापरलं मैदा, गव्हाचं पीठ आहे, डायरेक्ट पीठ भिजवण्याची पद्धत पण तुम्हाला सांगितली, अगदी साधी सोपी आहे. गोळा करून ठेवायचा निसता, आपण बसतो मळत फिरत, किती वेळ लागतो करायला. पहा किती मस्त पोळ्या झालेल्या आहेत. आता मी
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरा प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षां देहि च पार्वते. हे अन्नपूर्णायै नमः. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरा प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षां देहि च पार्वते. हे अन्नपूर्णायै नमः.
कशी वाटली तुम्हाला माझी पद्धत? आवडली तर मैत्रिणी नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. नक्कीच तुम्हाला आवडेल. सुंदर पुरणपोळी उपवासात सोडण्यासाठी खास.